चोपडा नगरपरिषद निवडणुकीचं मतदान नुकतंच झालंय. त्या मतदानातील ईव्हीएम मशीन चोपडा नगरपरिषदेच्या जुन्या बिल्डिंगमध्ये स्ट्रॉंग रूम केलेली आहे. या स्ट्रॉंग रूमची पाहणी करण्यासाठी निवडणुकीत उभे असलेले उमेदवार यांनी स्ट्रॉंग रूमची सुरक्षाची पाहणी केली आहे. यावेळेस त्यांनी सुरक्षा वाढवण्याची मागणी केली. स्ट्रॉंग रूमची बिल्डिंग जुनी असल्यानं पाठीमागे पोलीस बंदोबस्त लावण्यात यावा, तसेच पाहण्यास येणाऱ्या उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींसाठी पाण्याची व्यवस्था आणि बसण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी उमेदवारांनी केली. स्ट्रॉंग रूमसाठी करण्यात आलेली सुरक्षामध्ये तर कमतरता असून अजून सुरक्षा वाढवण्यात यावी अशी मागणी करून त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
स्ट्रॉंग रूमचे पाहणी करण्यासाठी आलेले होते. काय पाहणी केल्यानंतर काय वाटलं आपल्याला आणि काय अजून काही अपेक्षा आहे का?
आम्ही स्ट्रॉंग रूमची पाहणी करण्यात आलो होतो. आम्ही उमेदवार आहेत. मी प्रभाग क्रमांक दहाचे आहे. माझ्या शेजारी प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आहेत. बाजूला नगराध्यक्ष उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही पाहणीच्या दरम्यान आम्हाला थोडी सुरक्षा त्यामध्ये कमतरता वाटत आहे आणि जे प्रतिनिधी येत आहेत पाहणी दरम्यान त्यांना थोडं व्यवस्था व्हायला पाहिजे. पाण्याची व्यवस्था किंवा ज्या त्यांना काही गरजा सुखसुविधा लागत असतील त्या व्यवस्था प्रशासनाने करून द्याव्यात, एवढीच विनंती आहे.
सुरक्षामध्ये काय कमतरता वाटते?
सुरक्षामध्ये अशी कमतरता वाटत आहे. सुरक्षा अजून वाढवण्यात यायला पाहिजे.
अच्छा.
बॅक साईडला अजून दोन चार पाच कर्मचारी वाढण्याची आवश्यकता आहे. तेवढंच सर्व प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. जे पुढच्या वेळा पुढच्या ठिकाणी ठीक आहे, दोन चार पाच कर्मचारी तिकडे वाढवा बॅक साईडला. आणि स्ट्रॉंग रूमची आम्ही पाहणी केलेली आहे, आम्हाला थोडीफार कमतरता वाटते, आम्ही ते दर्शवलेली आहे.